भ्रष्ट महापालिकेचा, भ्रष्ट महापालिकेचा.
बोंबलू नका रे. महापालिकेच्या निष्क्रिय कारभाराचा, सोलापूर खड्डेपूर करणाऱ्या महापालिकेचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
करायचं काय? या महापालिकेचं करायचं काय? भ्रष्टाचारी महापालिका आयुक्ताचा, भ्रष्टाचारी महापालिका अधिकाऱ्यांचा, भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टरचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा. या भ्रष्टाचारी महापालिकेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक वेळा आंदोलन केलेलं आहे. परंतु आता गणेशोत्सवाचा मोठा सण आहे. या गणेशोत्सव मिरवणूक मार्गावरती संपूर्ण खड्डे पडलेले आहेत आणि संपूर्ण शहरामध्ये कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही शिवाजी चौकामध्ये आंदोलन करत आहोत. परंतु ह्या खड्ड्यामध्ये या भ्रष्टाचारी महापालिका असू द्या, भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टरनी करोडो रुपये खाल्लेले आहेत, परंतु तरीसुद्धा ही महापालिका आयुक्त लक्ष देत नाही, ग्रासरूटला फिरत नाही आणि शहरातल्या मोठमोठ्या समाजसेवी संस्था असू द्या, पक्षाचे अध्यक्ष असू द्या, त्या लोकांना भेट न द्यायचं उर्मटपणा या महापालिका आयुक्तांनी चालवलेला आहे. तसंच त्या पक्षाच्या वतीनं आम्ही शिवसेनेच्या वतीनं सोलापूर शहरातील भ्रष्टाचार असू द्या, खड्डे असू द्या, कचऱ्याचं ढीग असू द्या आणि या संपूर्ण विषयाच्या वर मोठं आंदोलन करणार आहे. आणि एवढं बोलून मी या महापालिकेचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महापालिकेचा भ्रष्टाचार एवढा वाढलेला आहे की ह्या भ्रष्टाचाराचा भस्मासूर आम्हाला आणून या ठिकाणी खड्ड्यात दाखवावा लागला. परवा सहा महिने पण झालेले नाही, दोन कोटी रुपये खर्चून इथला रस्ता केलेला आहे, तर एवढे मोठे पडले खड्डेत. मला वाटतंय की ही सोलापूर महापालिकेचं प्रशासक देखील बरखास्त केलं पाहिजे असं वाटतंय. आणि त्याबरोबरच सोलापुरातील प्रत्येक चौकात चौकात खड्डे आहेत. समोर गणेशोत्सव आहे, महापालिका खड्डे बुजवल्याचा दावा करते, परंतु नुसतं बिलं उचलण्याचं काम अधिकारी आणि ठेकेदार करत आहेत. या भ्रष्ट कारभाराचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सोलापूर शहरच्या वतीनं आज या ठिकाणी निषेध केलेला आहे. परंतु येत्या कालावधीत जर रस्ते दुरुस्त नाही झाले, खड्डे दुरुस्त नाही झाले, तर महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर डांबर टाकल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला पुढे जायचं आहे.